गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. व्यासपीठावरती उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदिमाया बळवंत सोमपुरे. तर मी आज पाच सप्टेंबर पाच सप्टेंबर शिक्षक दिन या निमित्ताने मी माझ्या आई वडिलांना व माझ्या सर्व इतर शिक्षक वृंदांना सर्वप्रथम मन मनपूर्वक वंदन करते आणि शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देते. विद्ये विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. तर या अविद्येचा काळोख ठेवून विद्यारूपी प्रकाश देणाऱ्या माझ्या सर्व शिक्षकांना सादर प्रणाम. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन या निमित्ताने मी तुमच्या समोर शिक्षक दिनाचे महत्व आणि शिक्षकांच्या भूमिकेबद्दल काही माझे विचार व्यक्त करणार आहे. आजचा हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती आणि एक महान शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला. ते एक विद्वान आणि उत्कृष्ट शिक्षक मानले जात होते. ते एक उत्कृष्ट आणि महान शिक्षक मानले जात होते. त्यांनी शिक्षणाचे महत्व ओळखले म्हणून त्यांचा जन्म हा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. शिक्षक म्हणजे कोण हो? शिक्षक म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान देणारी व्यक्ती नसून शिक्षक म्हणजे पुस्तकी ज्ञान देणारी व्यक्ती नसून ते आपले मार्गदर्शक, एक मित्र या नात्याने ते आपल्याला योग्य दिशा दाखवत असतात आणि ते आपल्याला ते आपल्यातील सुप्त गुणांना वाव देतात. शिक्षक म्हणजे केवळ ज्ञान ज्ञानाने शिक्षित नसून संस्काराने सुशिक्षित बनवतात. आपल्या जगामध्ये आपल्या आई वडिलांनंतर आपलं भलं व्हावं असं जर म्हणणारे कोण म्हणलं तर ते म्हणजे आपले शिक्षक किंवा आपले ते गुरु. जगामध्ये गुरु विना कुठलीही गोष्ट अशक्य आहे आणि जगामध्ये खूप मोठे व्यक्ती घडून गेले ते फक्त त्यांच्या गुरुमुळे शक्य झालं. तर शेवटी एवढंच म्हणते की मी माझ्या यशाचे श्रेय सारं मी माझ्या गुरुचरणी अर्पण करून माझ्या मनोगतास पूर्णविराम.